मी शंभर टक्के सोलापुरातील युवकांना सांगतो मी तुमच्यासारख्या परिवारातून तु आलेलो आहे मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो कार्यकर्ता नाही आहे माझं काम माझ्या कामाची पद्धत आपण माळशिरस तालुक्यातल्या जनतेला विचारावं आणि आपल्याला सांगतो माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातच आहे त्यामुळे मी तिथला आमदार होतो त्यामुळे माझ्या कामाची पद्धत आपण कोणालाही विचारावी मी सोलापूरच्या युवकांना अतिशय विनम्रतेने सांगतो सोलापूरमधून भविष्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दुसऱ्या शहरामध्ये नोकरीला जावा लागू नये त्यासाठी जीवाचं रान करेल भविष्यात खासदारकीपणाला लावेल परंतु सोलापूरमध्ये वेगवेगळे उद्योग आले पाहिजे सोलापूरमध्ये नवीन उद्योग सुरू झाले पाहिजे एक एम आय डी सीचं झालं पाहिजे मोठ्या कंपन्या आल्या पाहिज्या त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही पब्लिक सेक्टर कंपन्या आहेत त्याचंसुद्धा त्या ठिकाणी सोलापूरमध्ये नवीन उद्योग सुरू झाले पाहिजे याच्यासाठी येत्या काळामध्ये झोकून देऊन काम करेल एम आय उमेदवार देणार आहे सोलापूर आता कुठंतरी मतांचं विभागणी होईल निवडणूक होईल काय कसा परिणाम होईल नाही त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे शेवटी त्यांचा विचार आहे परंतु एम आय एमसारख्या विभाजनवादी पक्षाला आमचा टोकाचा विरोध आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी जर येत्या काळामध्ये कुठल्याही धर्माच्या विरोधात जर गरळ ओकली तर ते त्या ठिकाणी आम्ही येत्या काळामध्ये त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही खऱ्या अर्थानं जर बोलायचं झालं तर परवा समोरच्या उमेदवार त्या ठिकाणी आदरणीय मान्य बाळासाहेबांबद्दलही किंवा त्यांच्या पक्षाबद्दलही बोलल्याच बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाबद्दलही त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांचा पराभव त्यांना दिसतो आहे मी बाकी मी मी काही बोलणार नाही मी आपल्या सोलापूरकरांना आश्वस्त करू इच्छितो की मी सोलापूरला जे काही सोलापूरचे प्रश्न आहेत त्याच्यावरती बोलेल विरोधक यापुढे काहीही बोलले तर मी त्यांना उत्तर देत बसणार नाही ना? फक्त आणि फक्त सोलापूरचा विकास हेच माझं ध्येय प्रणितीदाई शिंदे आदरणीय प्रणितीदाई शिंदे तर एका सामान्य विडी कामगाराची मुलगी एखाद्या दे, त्या ठिकाणी कारखान्यामध्ये काम करणाऱ्या सामान्यांची मुलगी जर असते आणि त्यांना उमेदवारी भेटली असते तर तो विषय वेगळा होता त्यांना उमेदवारी का भेटली आहे त्यांना उमेदवारी भेटली कारण त्यांचे पिताजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते केंद्रीय गृहमंत्री होते काँग्रेसचे ए आय सी सीमधले कोर टीम मेंबर होते अतिशय सोनिया मॅडमचे जवळचे होते म्हणून त्यांना उमेदवारी भेटली काँग्रेसमध्ये दुसरं कोणी कर्तबगार नव्हतं का की ज्यांना उमेदवारी भेटली त्या ठिकाणी तुम्ही जसे घराणीशाहीमधून आला तुमच्या वडिलांचं नावामुळे तुम्ही पुढं आला आहे तर वडिलांनी जे काही सोलापूरची आदोगती केली त्याचा हिशोब तर द्यावाच लागेल त्याबद्दल बोलावंच लागेल ना त्यामुळे आम्ही बोलणार आणि निश्चित बोलणार सोलापूरकर विचारतायत तुम्ही तुमच्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरसाठी काय केलं मी निश्चित शब्द देतो आणि आपल्याला त्या ठिकाणी सांगतो की आमच्या महाराजांनी मागच्या पाच वर्षामध्ये सोलापूरमसाठी जितका विकास निधी आणला त्याच्या त्या ठिकाणी त्याच्या तुलनेत त्या ठिकाणी त्यांनी किती निधी आणला याचा सांगावा या ठिकाणी त्यांनी सांगावं की सोलापूरकरांसाठी तुम्ही मुख्यमंत्री असताना काय केलं सोलापूरकरांसाठी तुम्ही गृहमंत्री असताना साधा एक एस आर पी सी आर पी एफचा एखादा कॅम्प सुरू करू शकले नाही सोलापूर शहरासाठी त्या ठिकाणी सोलापूरमध्ये आपण मुख्यमंत्री असताना एम आय डी सीचं एक्सपेन्शन करू शकले नाही सोलापूरसाठी आपण काय केलं हे आम्ही तुम्हाला विचारणारच ना आणि समोरच्या उमेदवार घराणेशाहीमधून आलेले आहेत त्या ठिकाणी तुम्ही एका विशिष्ट घरामध्ये विशिष्ट लोकांच्या पोटी जन्म घेतला आहे म्हणून तुम्हाला उमेदवार भेटलेले आहे आपल्याला मी त्या ठिकाणी सांगतो की आपण सोलापूरकरांसाठी काय विकास केला ते सांगावं आणि सोलापूरचा येत्या काळामध्ये विकास करू धन्यवाद जय हिंद ठिकाणी सोलापूरच्या एकंदरीतच विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर न भूतो ना भविष्यात ते अशा पद्धतीचा विकास मागच्या दहा वर्षात झाला आहे आता जे काही प्रश्न असतील ते येत्या काळामध्ये मार्गी लावू समांतर पाईपलाईनचं काम अतिशय त्या ठिकाणी जलदगतीने सुरू आहे काही ठिकाणी टिंबूरणी असेल किंवा काही ठिकाणी जी काही अडचण होती किंवा रस्त्यामधून पाईपलाईन जाण्याचं जे काही हे होतं त्या विषयामध्ये दे देवेंद्रजी फडणवीस साहेब मान्य शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री आणि अजितदादा पवारसाहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि या ठिकाणचे शहरातील आमदार असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राष्ट्रवादी शिवसेना आणि सर्वच घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्या ठिकाणी ही समांतर पाइपलाइन जे लवकरात लवकर हो याच्यासाठी प्रयत्न केलेत आणि लवकरच हो, तो तो मार्ग सुटेल हा मला विश्वास आहे महाराज तुमच्यासोबत दिसत नाही का नाराज आहेत का तुम्हाला तिकीट दिल्यामुळे <laughs> मी काल महाराजांचं जाऊन दर्शन घेतलं हे एकदम बेसलेस आर्ग्युमेंट आहे त्या ठिकाणी महाराज पूर्ण ताकदीने माझ्यासोबत आहेत महाराज त्या ठिकाणी एकंदरीतच विजापूर मतदारसंघ असेल बिदर असेल किंवा लातूर मतदारसंघ असेल धाराशिव असेल आणि सोलापूर असेल अशा सर्व भागामध्ये पार्टीने त्यांना जबाबदारी दिलेली आहे मी काल जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा माणूस कसा असतो तर माझी उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर पुढच्या दहा मिनटामध्ये त्या ठिकाणी महाराजांनी मला फोन करून अभिनंदन केलं मी त्यांचे आशीर्वाद घेतले हा भारतीय जनता पार्टीचा संस्कार आहे मला त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की अशा एका कर्मठ आणि एका सेवाभावी आणि संन्यास यांच्या पुढे त्या ठिकाणी मार्गदर्शनात काम करण्याची संधी मला पार्टीने दिली त्याबद्दल मी पार्टीचे धन्यवाद व्यक्त करतो विजय शिवतारे यांचा देखील उल्लेख केलेला आहे राष्ट्रपती भवन कार्यालयामध्ये एकीकडे विजय शिवतारेचा प्रश्न म्हटलेला आहे परंतु अमरावतीत नवनीत राणा यांचा प्रश्न म्हटलेला नाही त्यांच्याविरोधात बच्चूकडूनही आम्ही थेट निवडणूक म्हणजे काम करणार नाही असं ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे विजय बापूंचा विषय किती पुढे गेला होता मिटला ना तिन्ही महाराष्ट्राचे नेते हे सक्षम आहेत या ठिकाणी देवेंद्रजी एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादा हे अतिशय सकारात्मक सकारात्मकपणे हे विषय हाताळत आहेत त्यामुळं निश्चित यश ये येईल आणि सर्वजणं महायुती म्हणून या ठिकाणी जे कोणी उमेदवार असतील महायुतीचे मग सोला सगळ्या ठिकाणी हे सोबत एका जुटीने लढतील आणि पुन्हा एकदा जागा ठिकाणी प्लस महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या निवडणूक बेस्ट युनिव्हर्सिटीज अक्रॉस नाईनटीन प्लस कंट्रीज व्हेन्यू फर्स्ट फ्लोर ऑफिस हॉटेल ओरिएंट इलाइट पाळीवेज सोलापूर कॉन्टॅक्ट सेव्हन नाईन डबल सेव्हन डबल सिक्स फोर झिरो फायव थ्री